स्वागत आहे तुमचं अजून एक ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी काय कराल तो दाखवतो. तर मित्रांनो, आता मी सकाळी सकाळी उठून अभ्यास कराल तो बघा शेवटमध्ये. कालचा ब्लॉग आला नाही, तर मित्रांनो, म्हणून आजचा ब्लॉग शूट कराल तो.
आता अभ्यास करून बाहेर आलतो आणि बघा ऊन कसलं पडले बघा कडकडीत भावांनो शेवटमध्ये. आणि मित्रांनो, ही तुळस बघा कसली उजळल्या बघा भावांनो, शेवटमध्ये तुळस उजळल्या.
आता डायरेक्ट शाळेतनं आल्यावरच शूट केलो. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिला मी अभ्यास काय केला ते दाखवतो. भावांनो, मी सगळ्यात पहिला शाळेतनं आल्यावर अभ्यास करतोय, मग खेळायला ते जाते भावांनो. मित्रांनो, आता अस्पताल आहे, यावर मी भावांनो या चित्रात काय काय दिसत आहे ते लिहायचं होतं. तर मित्रांनो, नमस्तेपासून सुरुवात केलतो आणि आवश्यक हे इथंपर्यंत एंड झाले भावांनो. भावांनो, एवढं लिहिलं आहे बघा, हिथनं ते हिथं लिहिलं आहे बघा शेवटमध्ये. इंग्रजीचा पण झाला बघा अभ्यास. तर मित्रांनो, मला सांगा की माझे अक्षर कसे आहेत, बाद आहेत, घाण आहेत, चांगले आहेत, छान आहेत, ते सांगा भावांनो कमेंट सेक्शनमध्ये.
आता अभ्यास झाल्यावर भावांनो तारक मेहता बघालतो बघा शेवटमध्ये. तर मित्रांनो, आता अभ्यास झाल्यावर मी तारक मेहता बघतोय भावांनो. त्या व्लॉगमध्ये इतकंच, तर भेटतो उद्याच्या व्लॉगला. तर बाय.